तर बघा, आता आम्ही आलो आहे मेहंदीच्या कार्यक्रमाला. हळदीचा बघितला, लग्नाचा बघितला आणि पुऱ्यांचा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकला, पण मेहंदीचा राहिला होता. तर म्हटलं चला आता तो व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत शेअर करते. तर इथं चालला आहे मेहंदीच्या दिवशी आल्यावर स्वयंपाक आणि मी काम बी करते आहे आणि व्हिडिओ पण काढायची. मग बाया म्हणे तू व्हिडिओ काढ आणि पोळ्या लाटायच्या, आम्हाला पीठ मळायचं आहे. बाकी पनीरची भाजी, सॉरी, छोलेची भाजी तयार झाली होती आणि इथं आमचं पीठ मळायचं काम चालू आहे. बघू शकता आम्ही पीठ मळत आणि ह्या ताईन त्यांनी भाजी करून ठेवली होती छोलेची आणि भात पण झाला होता, फक्त पोळ्या बाकी होत्या. म्हटलं मग आता चला आपण उशिरा गेलो तर गरम गरम पोळ्या करूया. तर इथं आमच्या चालू आहे पोळ्या, कारण लवकर स्वयंपाक करून मग मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. आणि बाहेर बांगड्या भरणारा पण आला होता आणि मेहंदी काढणारे पण आले होते. मुलींनी नंबर लावले होते मेहंद्यांना. आणि बघू शकता इथं बांगड्यांचा पण कार्यक्रम चालू आहे. ज्याला वाटेल त्या बांगड्या भरायच्या आणि लग्न घरी प्रत्येकाला बांगड्या भरत आहे इथं, त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आपल्या पसंतीच्या बांगड्या भरलेल्या आहे नवरीच्या. आणि बघू शकता सुंदर अशा बाहेर मेहंद्यांचे कार्यक्रम चालू होते, कारण दोनच जण होते, एक लेडीज होती एक जेंट्स, आणि ते दोघं जण सर्वांना मेहंद्या काढत. आणि नवरीच्या आईला आता पहिले बांगड्या भरायच्या होत्या. या हिरव्या कलरच्या साडीवर नवरीची आई, या नवरीची चुलती आणि अशा सगळ्यांना मस्त आधी बांगड्या भरायच्या. मग आम्हाला पण त्यांनी बांगड्या भरल्या. सर्वच जेवढे पाहुणे आले तेवढ्यांना त्यांनी बांगड्या भरल्या आणि थोड्या थोड्या कवाना तुम्ही भरा असा त्यांची आग्रह होता. माझ्या सासूबाई बघा उभ्या आहे लुगड्यावाल्या, त्यांनी पण छान अशा बांगड्या भरल्या. आणि कसं घरी घेऊन आले आणि बाई ते जात्याचे मस्त डेकोरेट केले. इथं आमचे ते मोठे भाऊन ते ताई मस्त फोटोशूट करत होते. मग चला म्हटलं तुमची व्हिडिओ पण मग काढते मी, मग मी त्यांची व्हिडिओ घेतली. आणि तर चला, हे माझे सबस्क्रायबर पण आहे, पण मग त्यांची व्हिडिओ घेतली. आणि इथं बाहेर सगळं डेकोरेट केलं होतं मेहंदीचं. आणि नवरी पण दाखवते मी तुम्हाला. नवरी मेहंदी काढून बसलेली केव्हाची, बघू शकता. आणि आता आम्हाला बाकीच्यांना काढायची होती, पण लेट काढायची होती, कारण आम्हाला स्वयंपाक पाणी जेवण सगळं आवरून मग मेहंदी काढायची होती. तर सगळे पाहुणे आले. आणि आमच्या गायत्रीची पण मेहंदी चालू होती. बघा भक्ती पण बसलेली आहे आणि मस्त अशा मेहंद्या काढून घेऊ राहिल्या सगळ्या पोरी हातावर. आणि मुलींचं झालं, त्याच्यानंतर लगेच बायांची मेहंदी काढायची. तर इथं आम्ही सगळे बसलो आहे जेवायला, आम्ही रेडी झालेलो आहे आणि आता जेवण चालू आहे सगळ्यांचं. तर काही मुलींनी मेहंद्या काढल्या, त्यांना जेवू घालू राहिल्या बाया आणि बाहेर माणसं बसलेले, काही बाया वाढू राहिल्या. प्रत्येकाचं काही ना काही काम चालू आहे. आणि चला बघत राहा, काही मेहंदीचे कार्यक्रम थोडेसे दाखवते मी, बघा व्हिडिओ. आणि मेहंदीचा कार्यक्रम चालू व्हायच्या आधी देवांना ओवाळलं, त्याच्यानंतर लगेचच नवरीला ओवाळून घेतलं. आणि बायांनी मग कार्यक्रम चालूच ठेवला आणि आता एक छोट्या छोट्या मुली डान्स करणार आहे. तर एक दोन डान्स मी तुम्हाला दाखवते, पण मला त्याच्यामध्ये काही आवाज घेता येणार नाही आहे, पण थोडी एन्जॉय तुम्ही करा. तर बघा, ही छोटीशी मुलगी खूप छान असे डान्स केले हिने. चार पाच गाण्यावर कंटिन्यू डान्स केलेले. आणि कसं असतं, प्रत्येकामध्ये काहीतरी कला असते आणि मी पण केलेलं आहे, पण माझी व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला थोडीशी. आणि तर गाणं घेता आलं असतं अजून छान वाटलं असतं, पण मग कॉपीराईट येईल त्यामुळं मी टाकलं नाही. आणि तर सगळ्यांनी खूप एन्जॉय केला हळदीमध्ये, मेहंदीमध्ये. आणि आता लग्नाचा पण व्हिडिओ तुम्हाला मी टाकलेलाच आहे. तर लग्न म्हटलं का सगळ्यांना त्याच निमित्ताने सर्वजण एकमेकांना भेटता, नवीन साड्या, नवीन खरेदी, खूप म्हणजे ते दिवस एकदम छान वाटतात. पण मुलगी जेव्हा सासरी जाते ना, तेव्हा पूर्ण माहेरचं घर सुनं सुनं होऊन जातं. पण मग सासरी तेव्हा सासरी छान वाटतं आणि माहेर एकदम सुनं सुनं होऊन जातं, उदास होऊन जातं. पण आमच्या कीर्तीन त्यांच्या घरी खूप छान आहे, तिच्या बहिणी पण खूप छान आहे, सगळे एकत्र फॅमिली मस्त एन्जॉय करत्या. आणि चला, बघत राहा व्हिडिओ.